बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हिंजवडी दौऱ्याची. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून हिंजवडीमध्ये पाहणी करण्यात आली. IT park परिसरातील समस्या सोडवण्यासंदर्भात अजित पवारांनी चर्चा केली. सरकारी रस्ता अडवणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश सुद्धा आता यावेळी अजित पवारांनी दिलेले आहेत. हिंजवडी दौऱ्यावरती IT कर्मचाऱ्यांची सुद्धा नाराजी झाल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे अजित पवारांनी हिंजवडी IT पार्कमध्ये समस्यांची सोडवणूक करण्या करत होते आणि दुसरीकडे I T पार्कमध्ये जाणाऱ्या I T कर्मचाऱ्यांची सुद्धा नाराजी आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक थांबवल्यानं कर्मचाऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. त्यामुळे आपण पाहतोय की एकीकडे पिंपरी चिंचवडमध्ये आज सकाळी सहा वाजल्यापासून अजित पवारांनी हिंजवडीमधील I T पार्कमध्ये दौरा, पाहणी दौरा जो आहे तो सुरू केलेला होता. यावेळी अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांनी चांगलंच धारेवरती धरलं. एकीकडचं हे दृश्य आहे तर दुसरीकडे आपण पाहतोय की कशा पद्धतीनं I T कर्मचाऱ्यां यांना वाहतुकीमध्ये खोळंबा झाल्यानंतर त्यांना प्रचंड मोठी त्यांनी नाराजी या प्रकरणी व्यक्त केलेली आहे. हॉर्न वाजून सुद्धा तिथे वाहतूक कोंडी ही सुटलेली नाहीये. मात्र या सगळ्या प्रकरणावरती आता सर्व ज्या I T कर्मचाऱ्यांनी जी आहे ती नाराजी या प्रकरणावरती आता व्यक्त केलेली आहे. अजित पवारांनी आज सकाळी सहा वाजल्यापासूनच दौऱ्याला सुरुवात केली. या दौऱ्यामध्ये I T कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अजित पवारांनी हा दौरा केलेला होता, भेटी दिल्या होत्या. अनेक पदाधिकाऱ्यांसोबत, अनेक अधिकाऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी जी चर्चा केलेली होती.